Hi everyone, welcome back to the YouTube channel America and much मोरच्या आजच्या भागात मी डॉक्टर श्वेता तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. America अँड मच मोरच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत आम्ही अमेरिकेमध्ये वेळामावश्या कशा प्रकारे साजरी केली ते. जे कोणी लातूर, उस्मानाबाद किंवा सोलापूर या भागातनं बघत असतील त्यांना कदाचित माहिती असेल वेळामावश्या हा सण. तर साधारणतः लातूर, उस्मानाबाद आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये हा सण साजरा केला जातो. वेळामावश्या नावाचा हा सण असतो आणि त्या दिवशी सगळेजण असे वेगवेगळे पदार्थ शेतात घेऊन जातात तर आणि तिथे पार्टीसारखं असं एन्जॉय करतात. तर त्याच प्रकारे आम्ही अमेरिकेत साजरी करतो वेळामावश्या. चला तर बघूयात, मी रेसिपी सकट सगळ्या गोष्टी शेअर करते. पहिला प्रकार आहे भज्जी, दुसरा प्रकार आहे आंबील, त्याच्यानंतर पुलाव आणि गव्हाचीखीर किंवा हुग्गी असं म्हटलं जातं काही भागात. तर चला तर बघूयात सगळ्या रेसिपी आणि आम्ही काय काय एन्जॉय केलं ते. तर मी भज्जीसाठी म्हणून बेसिक तयारी इथे करून घेतली आहे. इथे आहेत मटार, त्याच्यानंतर हे आहे स्वीट कॉर्न, गाजर आणि बीन्स, तर याचं मिक्सचर आहे हे. त्याच्यानंतर या तुरीच्या शेंगा आणि हे आहेत हिरवे चणे, ह्या वालाच्या शेंगा, ही आहे कोथिंबीर, इथे कांद्याची पात आहे, टोमॅटो, अद्रक आणि आलं लसूण आणि कांदा. बस, that's it. आता आपण भज्जीच्या रेसिपीला सुरुवात करतोय. सगळ्यात पहिल्यांदा मी कढईमध्ये थोडंसं तेल टाकतेय आणि गॅस ऑन करतेय. हे तेल थोडंसं असं तापू द्यायचं आणि तेल तापल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण जिरं टाकणार आहोत. तर जिरं हे छान तडतडू द्यायचं आणि त्याच्यानंतर मग मी इथे अशी मेथी अशी सगळी निवडून ठेवली आहे, तर ती मेथी त्याच्यात मी टाकेन आणि झाकण ठेवेन. जिरं मोहरी तडतडली, आता आपण मेथी टाकतो. ती मेथी अजिबात चिरायची नाही, अख्खीच्या अख्खी पानं अशी टाकायची त्याच्यात. थोडंफार पाणी गेलं तर चालतं, जेणेकरून याला चांगली वाफ येईल. आणि हे सगळं आता मी याच्यावरती झाकण ठेवून देते, जेणेकरून छानपैकी हे वाफवलं जाईल. तर आता मी इथे गॅस ऑन करते, याला छान आपण तापू देऊ. आता आपलं भांडं तापलेलं आहे, याच्यात आपण तेल ओतू.
छानपैकी हे असं साईडने ओतून घ्यायचं. इथे मी मातीच्या भांड्याचा वापर करते, छान असा फ्लेवर यावा म्हणून. हे काही कंपल्सरी नसतं. तर याच्यात आपण आता तेल टाकलं की बघा हे बुडबुडे यायला सुरू झाले. आणि याच्यात आपण आता जिरं टाकूया अंदाजे, जितकं आवडतं तितकं. तर आता याच्यात मी मोहरी टाकते. आता छान जिरं मोहरी तडतडलं की मग याच्यामध्ये छानपैकी असे मसाले टाकायचे. आणि मसाले टाकून झाल्याच्या नंतर एक एक भाज्या अशा छान फ्राय करायच्या. ते आपण एक एक स्टेप बाय स्टेप करूया. तर आता मी याच्यात टाकते मीठ अंदाजे. मीठ टाकलंय, आता हळद टाकते आणि हळद टाकली आहे. आता आपण तिखट टाकूयात. तिखट आपल्या आवडीप्रमाणे, आम्हाला थोडंसं तिखट आवडतं तर आम्ही तिखट टाकतो इथे. त्याच्यात मी असा कांदा टाकते छानपैकी. कांदा छान गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, तोपर्यंत त्याच्यात काहीच टाकायचं नाही आहे. त्याच्यात मी आता कोथिंबीर टाकते थोडीशी, जेणेकरून याचं पाणी उडून जाईल आणि छान चवीला छान होईल तेलात परतून. ही आता आलं लसणाची पेस्ट आहे, तर ही 2 चमचे साधारणतः याच्यात टाकायची. छान वाफ येऊ द्यायची, त्याला छान असं हलवून घ्यायचं. आता छान या भाजीला असा तवंग येतोय, तर तेल सुटलेलं तुम्ही बघू शकता, इथे तुम्हाला दिसत असेल. हे असं रोस्ट करून घ्यायचं. याच्यामध्ये आपण टाकूया टोमॅटो. छान असं ढवळून घ्यायचं, जेणेकरून याचं पाणी उडून जाईल टोमॅटोचं आणि भाजी शिजायला मदत होईल. त्याच्यानंतर याच्यात आपण टाकूयात हिरवे चणे.
त्याच्यामध्ये आता टाकूयात हिरवे वाटाणे. छान असं हलवून घ्यायचं जेणेकरून एकत्र हे असं मिक्स होईल आणि भाज्या सगळीकडनं शिजतील. त्याच्यानंतर याच्यात आपण टाकूया तुरीचे दाणे. छान असं याला फ्राय करून घेऊया. थोडासा मी गॅस वाढवतीये जेणेकरून पटकन शिजेल. इथे मी मातीचं भांडं घेतलं असल्या कारणाने मी गॅस बारीक केलाय. जनरली याला बारीक गॅसवर ठेवायची गरज नाहीये. याला थोडा वेळ असं छान परतून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये थोड्याशा वालाच्या शेंगा इथे मी कट करून निवडून घेतलेल्या आहेत, तर ते आपण टाकूयात. हे असं मिक्सचर आहे, याच्यामध्ये स्वीट कॉर्न, कट केलेलं गाजर आणि ही आहे बीन्स. तर सगळं हे मिक्सचर आणि याच्यामध्ये थोडेसे हिरवे वाटाणे सुद्धा आहेत, ते मी आधी टाकलेत पण तरी आता मी सगळं एकत्र टाकतेय आणि हे सगळं असं टाकायचं. हे छान असं मिक्स करून घ्यायचं, ह्याला थोडीशी वाफ येऊ द्यायची आणि मग याच्यामध्ये आपण चॉप केलेली जी कांद्याची पात होती तर ती कांद्याची पात आपण घालणार आहोत. याला छान सोते करून घ्यायचं. ह्याला छान असं परतून घ्यायचं आणि मग इकडे मी बेसन, थोडंसं तिखट आणि थोडासा गोडा मसाला, हे फक्त कलरसाठी म्हणून मी घेतलंय आणि मी हे छान असं मिक्स करून घेतेय.
भाजी छान अशी परतल्या गेली आहे आणि त्याच्यात असं हळूहळू करून असं बेसनाचं पीठ टाकायचं. थोडं थोडं टाकत टाकत याला मिक्स करायचं, जेणेकरून गाठी होणार नाहीत बेसनाच्या. हे मिश्रण आता छान मिक्स झालंय, तर आपण याच्यामध्ये आता शिजवलेली मेथी टाकणार आहोत. ही सगळी मेथी मी या भांड्यात काढून घेते. छान असं याला आपण मिक्स करून घेऊया. हे बेसन छान परतल्या गेलंय आता. आता याच्यामध्ये ही काढून घेतलेली शिजलेली मेथी जशीच्या तशी अशी टाकायची. छान असं परतून घ्यायचं याला मिक्स करून. हा मी चिंचेचा कोळ घेतेय, तर हा असं छान असं टाकून घ्यायचा याच्यात. इथे मी गूळ असा पाण्यात छान उकळून घेतलाय, तर हा मी आता याच्यात टाकतेय, जेणेकरून चिंच आणि गूळ बॅलन्स व्हावं. अंदाजाने तुम्ही घेऊ शकता. ह्याला छान असं परतवून घ्यायचं परत एकदा आणि याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. मी आता हे चिंच गुळासाठी वापरलेलं भांडं घेतेय, जेणेकरून काही वाया जाऊ नये आणि चव पण छान यावी. तर तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे या भाजीला ते.
तर हे सगळं आता आपण असं छान मिक्स करून घेऊया आणि याच्यावरती हे असं झाकण ठेवून द्यायचं. एक 5 ते 10 मिनिटं याला वाफ येऊ द्यायची आणि मग त्याच्यानंतर आपली भजी तयार. इथे तुम्ही बघू शकता याला छान अशी उकळी आलेली आहे आणि ही अशी वाफ आलेली आहे आणि आपली भजी तयार आहे. तर याला मी असं काढून घेते. याच्यावर थोडीशी कोथिंबीर गार्निशिंगसाठी टाकते. भजी रेडी. तर आता आपण करणार आहोत वेळामावशीची आंबील. तर त्या आंबिलीसाठी म्हणून मी इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, दही घेतलेलं आहे. तर आता आपण इथे आता मी सगळं ज्वारीचं पीठ जे आहे ते सगळं असं पाण्यात टाकतीये आणि याला छानपैकी असं फेटून घ्यायचं. हे पाणी अंदाजाने घ्यायचं आणि याला छान ढवळून याचं स्मूथ बॅटर करून घ्यायचं. हे आपण ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि ते आता मी पाण्यामध्ये विस्करनी असं छान असं मिक्स करून घेतेय, जेणेकरून लम्स होणार नाहीत याच्यात. इथे आता मी पाणी उकळायला ठेवतीये अंदाजे. तर हे आता छानपैकी असं याच्यात ओतून घ्यायचं पाण्याला उकळी आल्याच्या नंतर आणि ह्याला असं छानपैकी ढवळत राहायचं, जेणेकरून गाठी होणार नाही. हे मिश्रण आता घट्ट छान असं स्मूथ झालेलं आहे. तर आता हे रेडी आहे. आता मी गॅस बंद करते आणि याला थंड व्हायला ठेवते. तर इथे मी आता चॉप केलेले सगळे इन्ग्रेडियंट म्हणजे हिरवी मिरची, लसूण आणि लसणाची पात, त्याच्यानंतर हे किसलेलं आलं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर असं सगळं घेतलंय. तर आता हे सगळं मिक्सरमध्ये मी अशी टाकतीये.
तर आता हे सगळं मी ग्राइंड करून घेतेय. तर आता मी याच्यामध्ये दही घालतीये एका बाउलमध्ये. हे सगळं दही छानपैकी याच्यात टाकायचं. तर दह्यामध्ये अशी छान अशी जिरे पावडर थोडीशी टाकायची, जेणेकरून आंबिलीला छान स्वाद येईल. त्याच्यानंतर हे ब्लॅक सॉल्ट आहे, तर ते ब्लॅक सॉल्ट थोडंसं मी टाकतेय. हे ऑप्शनल आहे, हे टाकलंच पाहिजे असं नाही, मला हे आवडतं म्हणून मी टाकतेय. आणि या सगळ्यामध्ये आता फायनली हे पाणी जाईल. एक आणि दोन. साधारणतः ज्या बाउलनी आपण दही घेतलंय तर त्याच्या दुप्पट मी पाणी घेतलं इथे. आणि हे सगळं जे मिश्रण आहे ते सगळं मिश्रण मी याच्यात घालून घेतेय. आता हे सगळं ग्राइंड केलेलं जे मिक्सचर होतं ते सगळं मी याच्यात टाकतेय. याच्यामध्ये स्ट्रॉंग असा लसूण असतो, तर त्या लसणाचा छान वास येतो. लसणाची पात आणि लसणाच्या कळ्या असं दोन्ही. याआधी आपण जे ज्वारीचं मिक्सचर शिजवून घेतलं होतं तर ते असं छान स्मूथ झालंय थंड झाल्याच्या नंतर. तर ते सगळं आता आपण याच्यात टाकून घेऊ. हे सगळं मिश्रण आता मी एकत्र करून घेतेय. सगळं मिश्रण आता मी छान विस्करच्या मदतीने ढवळून घेतेय. पूर्ण याला असं छान मिक्स करून घ्यायचं. तर आता अशी ही आपली आंबील तयार झालेली आहे.
हे सगळे गहू आहेत. हे मी रात्री साधारणतः 7 ते 8 वेळा असे धुतले आणि मग हे या जाळीत काढले आणि ते रात्रभर असेच ठेवून दिले. तर आता हे थोडेसे असे ओलसर असे तयार झालेले आहेत. तर ते गव्हाच्या खिरीसाठी म्हणून आपण वापरणार आहोत. तर हे गहू आता मी मिक्सरमधनं फिरवतीये. तर हे जे आता ओलवलेले गहू होते तर ते आता मी मिक्सरला फिरवून घेतेय. तर इथे मी कुकरचं भांडं घेतलंय. तर कुकरच्या भांड्यामध्ये तूप टाकतीये. इथे मी गुळामध्ये थोडंसं पाणी घालून हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर ते मी घालतीये याच्यात. या सगळ्यामध्ये मी आता हे ग्राइंड केलेले गहू हे असे जाडे भरडेच ग्राइंड करून घेतले होते. तर हे सगळं मी घालतीये त्याच्यात. तर आता मी याच्यात थोडंसं पाणी घालून घेतलं जेणेकरून हे शिजायला सोपं जाईल.
याच्यानंतर कुकरचं झाकण लावून 5 ते 6 शिट्ट्या घ्यायच्या.
तर आता ही खीर रेडी आहे. तर त्याच्यात इथे मी असे ड्रायफ्रूटचे तुकडे सगळे असे एकत्र करून थोडीशी चारोळी, काजू, बदाम, मनुका असं सगळं घेतलेलं आहे आणि हे मी आता याच्यात टाकतीये. तर याच्यामध्ये मी आता ड्रायफ्रूट घातलेले आहेत. याला असं छान एकत्र करून घेते आणि अशी लो फ्लेमवरती याला एक उकळी येऊ देते जेणेकरून हे अजून एकदा छान मिक्स होईल. तुम्ही बघू शकता इथे याला छान उकळी आलेली आहे आणि आपली खीर रेडी आहे. याच्यात कोणी कोणी खरं तर खोबऱ्याचे काप टाकतं, पण मला ते चवीला आवडत नाही म्हणून मी इथे टाकलेलं नाहीये. तुम्हाला जर का आवडत असेल तर ते तुम्ही टाकू शकता.
अमेरिकेमध्ये आम्ही आता खोपीची पूजा करतोय, त्याच्यासाठी म्हणून मी ही देवी तयार करते. खरं तर मी इथे अशा देवी ही आम्ही अशी छोटीशी खोपी तयार केली आहे आणि आता त्याची आम्ही अशी छोटीशी पूजा करून घेतोय. खोपीसाठी म्हणून आम्ही असा हा जुगाड केलाय, तुम्ही बघू शकता. होलग्या पालन पलग्या होलग्या होलग्या पालन पलग्या. या तुम्ही पण आंबील प्यायला. इथे ही आहे भाकरी, इथे आहे भज्जी, इथे आहे आंबील, इथे आहे गव्हाचीखीर आणि इथे आहे पुलाव म्हणजेच मसाला राईस जे काही आहे ते. इथे आहे जिलबी आणि याच्यात आहेत समोसे आणि आहेत हिरव्या मिरच्या.
आता वेळामावश्या सगळी साजरी झाली. आता आम्ही दूध उतू घालतोय आणि वेळामावशेची समाप्ती करतोय. तर इथे असं खाली कचरा जाळलेलं किंवा काड्या जाळलेलं चालत नाही, त्याच्यामुळे मी छोटासा असा कॅम्पिंगचा स्टोव घेऊन त्याच्यावरती दूध उतू घालतीये.